2 ते 3 किलोमीटरचा रोड चालू आहे. या रोडमध्ये इतके गड्डे पडले, खालीवर झालेले आहेत. तरी आपण या गावकऱ्याच्या समस्या जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव काय?
सूरज पाचखंडे.
हे रोड कसा चालू आहे या गावचा?
या रोडचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. म्हणजे जे लेअर टाकायला पाहिजे होती ते म्हणजे कुठं 2 इंच, कुठं अर्धा इंच कमी आहे आणि सिंगल लेअर टाकलेली आहे.
म्हणजे तुमचं
आम्ही वारंवार PWDच्या अधिकाऱ्यांना फोनही केले, पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यानंतर ठेकेदाराच्या सुपरवायझरला पण विचारणा केली असता म्हणे हे काम व्यवस्थित चालू आहे, त्याला म्हटलं हे काम करू नका, आम्ही अधिकारी पण, पण त्यांनी 2 तासात हा रस्ता पूर्ण करून टाकला एक साईड.
म्हणजे 2 तासात येते.
हा.
<clears throat> म्हणजे तुमचं म्हणणं एस्टिमेट प्रमाणे रोड झालेला नाही.
एस्टिमेट नाही.
म्हणजे तुमचं गावकऱ्याचं म्हणणं आहे.
हा.
तुम्ही फोन केला, इंजिनियर साहेबाला फोन केला का?
आम्ही गांधरे अधिकाऱ्यांना फोन केला होता. म्हणजे तेव्हा डांबरीकरणाचं काम चालू व्हायचं होतं, तेव्हा केला होता, म्हणे काम व्यवस्थित होणार आहे म्हणत. त्यानंतर एक दिवस मला ते दिसले, मी बोललो त्यांच्यासोबत, म्हणे काम व्यवस्थित चालू आहे. पण हे डांबरीकरण करताना म्हणजे आजही असं वाटतं की या रस्त्यानं काम झालं की नाही झालं.
म्हणजे खालीवर खसारे गड्डेच गड्डे.
गड्डे जाते या रस्त्यात.
म्हणजे
आणि जे 2 छोटे पूल टाकले इथं, त्या पुलात अजिबात लोहा पण वापरलेला नाही. त्याचे फुटेचे फोटो वगैरे सर्व माझ्याकडे अवेलेबल आहेत फोटोमध्ये, मोबाईल.
आणि हा रोड कुठपर्यंत गेला?
हा गावापर्यंत.
गावापर्यंत गेला की काटला?
गावापर्यंत.
गावापर्यंत गेला.
त्याच्यातलं 25% काम बाकी आहे.
हो.
आता हे माझ्याकडे फोटो आहेत, या फोटोमध्ये अजिबात लोहा वापरलेला नाही आहे.
म्हणजे खासदार साहेबाचं गाव आहे, अमरावती जिल्ह्याचे खासदार आहेत बळवंतभाऊ वानखडे, लाडके नेते आहेत ते. परंतु या गावामध्ये जर असे काम होत असेल तर बाकीच्या दर्यापूर तालुका, अमरावती जिल्ह्यामध्ये
होऊ शकते लोकप्रतिनिधीचा हात असू शकते ठेकेदारा किंवा अधिकाऱ्यांचा हात असू शकते ठेकेदाराच्या डोक्यावर, म्हणून असे निकृष्ट दर्जाचं काम त्यांच्या स्वतःच्या गावात होऊ राहिलं.
भाऊ, आपलं नाव काय?
रामचंद्र ठाकरे.
तुमचं या रोड बद्दल म्हणणं काय?
लय खराब रोड झाला.
म्हणजे लय म्हणजे कसं?
लय म्हणजे ह्याला गड्डे पडलेले आहेत, काही जास्त माल नाही वापरला, काही नाही.
एस्टिमेट प्रमाणे काम झालेलं नाही.
नाही नाही.
तुम्ही त्या अधिकाऱ्याला फोन केला होता?
आमच्या मित्रांना केलता.
केला होता?
हो हो.
पण त्यांनी त्या तुमचं उत्तर दिलं नाही.
नाही नाही.
म्हणजे त्याच्या मनानेच त्यांनी रोड बनवला.
हो हो हो.
तुम्ही अडवड्यांचे प्रयत्न केले असता तरी त्यांनी 2 घंट्याचा रोड केला, असं म्हणणं तुमचं आहे.
हो, हो. हो हो हो. हो हो.
म्हणजे एस्टिमेट प्रमाणे काम झालेलं नाही आहे.
नाही नाही नाही.
म्हणजे सर्व हे
काही रोड रात्रीचा केला नाही.
किती वाजता केला रोड हा?
हा झाला रात्रीचा झाला.
काही रात्रीचा केला त्यानं, काही दिवसा केला.
म्हणजे काही 5 वाजता केला, काही रात्री 8 वाजता रोड केला. म्हणजे 6 नंतरही काम करता येते त्यांना, असं म्हणजे त्याचे हे आहे गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे 6 नंतर रोडचे काम चालू असते.
हो.
त्यांच्या मागे लोकप्रतिनिधीचा हात असल्यामुळे ते केव्हाही काम करतील.
असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
हो.
आता या लेअर मध्ये त्यांनी साईडला उकरून टाकलं. मधातला रोड ऑलरेडी जो जुना आहे तो तसाच आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ते पहिले जे उकरायला पाहिजे ते उकरलेलं नाही.
नाही. नाही. आता समोर ते ना, आता या ते ना समोर आपल्याला मधात इथं लेअर मोजून दाखवा.
2-3 ठिकाणी लेअर मधून दाखवा.
हा.
असं तुमचे म्हणणे आहे.
कुठंच आहे.
हो का?
हो. आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण?
शर्मा.
शर्माजीच्या मी सुपरवायझर सोबत बोललो असता ते सुपरवायझर हे म्हणत की आम्हाला माहित नाही, ते तुम्ही गांजरे साहेबाला विचारा.
गांजरे साहेब.
हा, काम ते करणार, गांजरे साहेबाला विचारायला जा म्हणून.
हो.
हो.
म्हणजे काम हे शर्मा करतील ठेकेदार.
हो.
आपण विचारायला गांजरे साहेब.
गांजरे साहेब आले जा.
असे त्याचे म्हणणे आहे.
त्याचं म्हणणं आलं त्याचं.
यावरून त्या
आम्हाला काहीच माहित नाही म्हणे कसा रोड आहे काय आहे. आम्ही त्यांना विचारलं असता ते म्हणत डायरेक्ट गांजरे साहेबाला जाऊन भेटा म्हणे तुम्ही.
मग आता नवीन जे आले पिंजरकर साहेब, त्यांना फोन केला नाही मग तुम्ही? तुमच्याकडे फोनच नसेल.
आमच्यापाशी मोबाईल नाही आहे.
हो.
नंबर नाही आहे त्याचा.
मोबाईल नंबर नाही आहे.
नाही आहे.
हा, पिंजरकर साहेब.
हो.
तसे ते चांगले आहेत पिंजरकर साहेब.
हो.
पण हा, नवीन आले आता, पण त्याचा मोबाईल नंबर नसल्यामुळे ते त्वरितच, तुम्ही जर असा फोन केला असता तर त्यांनी त्वरितच तुम्हाला हे निर्णय केला असता. भाऊ, आपलं नाव काय?
मी सागर पाचखंडे.
कुठचे आपण?
मी राहणार लेहगावच आहे.
हे लेगाव रोड चालू आहे, अंजनगाव दर्यापूर रोडवर लेगाव रोडचे 2 किलोमीटरचे काम चालू आहे. हा रोड कसा झालेला आहे?
अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे हा.
म्हणजे एस्टिमेट प्रमाणे नाही तुमच्या
एस्टिमेट प्रमाणे झालेला नाही आहे.
याची टकाई केली का?
याची टकाई झालेली जरी असेल, परंतु जेव्हा हा रोडचं काम लागलं त्यावेळेस साईडनं म्हणजे जो आधीचा रस्ता होता, आधीचा रस्ता सोडून तिकडून 4 फूट आणि इकडून 4 फूटच 2 फुटाची डीप उकरून मातीची त्याच्यामध्ये मुरुम वगैरे भरण्यात आला. आणि आधीचा जो रस्ता होता फक्त त्याच्यावरची जे लेअर असते डांबर टाकलेला, जो हा रस्ता आहे डांबर टाकलेला, फक्त वरचा डांबर काढलेला आहे आणि त्याच्यावरतीच परत त्यांनी मुरुम आणि गोटा वगैरे टाकून काम केलेलं आहे.
म्हणजे खोदाई केलीच नाही त्यांनी.
खोदाई केलीच नाही. मध्यस्थी जो भाग आहे या रोडचा, जो आधी जुना रोड होता, त्याचं कामच नाही केलेलं आहे यांनी प्रॉपर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, हा जो रस्ता झालेला आहे याला याच्यामध्ये 2 लेअर असते. एक अर्ध्या इंची गिट्टीची डांबरीकरणाचं कोटिंग असते जवळजवळ 3 ते 4 इंचाचं. त्याच्यानंतर सेकंड लेअर असते बारीक गिट्टीचं, जे आता झालेलं आहे. यांनी काय केलेलं आहे की सेकंड लेअर पहिली लेअर न टाकता सरळ सरळ फायनल लेअर करून रस्ता करून मोकळा केलेला आहे जास्तीत जास्त 4 तासामध्ये.
बाकीचे लेअर गायब दिले करून.
बाकीच्या लेअर वगैरे सगळं गायब केलेलं आहे.
असं तुमचं म्हणणं आहे.
हा, त्याच्यानंतर याची जे टकाई व्हायला पाहिजे प्रॉपर झालेली नाही आहे. त्याच्यामुळेच याच्यामध्ये जो रस्ता झालेला आहे याच्यामध्ये बारीक सारीक खूप सारे असे गड्डे आहे की म्हणजे जसा जुना रस्ता होता तो याच्यापेक्षा बेटर होता, मच दॅन बेटर असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे टकाई झाल्यामुळे झाल्यामुळे तुमचं म्हणणं आहे की हा रोड खालीवर झाला.
हा. कारण जो त्यांनी पहिले मोठा गिट्टी टाकतात ना 2 इंची 3 इंची वाला, तर त्याचं जेव्हा कोटिंग करून ठेवलं होतं यांनी, डांबरीकरण वगैरे करून ते डांबर वगैरे टाकून त्याच्यावरती खूप सारे असे गड्डे पडले, त्यांनी ते परत फिलिंग केलेच नाहीये.
हो ना.
त्याच्यामुळे हे खूप सारे गड्डे आलेले आहे या रस्त्यामध्ये.
तुमचं असं म्हणणं आहे की खासदाराचे गाव असल्यावरही सुद्धा त्यांनी शर्मा ठेकेदारांनी
बरोबर आहे ना, त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असेल आणि शर्मा यांचा चांगलाच हात असेल म्हणूनच त्यांनी या पद्धतीचं काम करून ठेवलेलं आहे आणि दुसरं गोष्ट म्हणजे अशी जे याच्यामध्ये 2 ब्रिज झालेले आहे, एकामध्ये एक ब्रिज केला आहे त्यांनी आणि एक जो दुसरा फक्त वॉल उभा केलेला आहे साईडने आणि पाईप टाकलेला आहे.
असं तुमचं म्हणणं आहे.
आणि ऍक्च्युली पाईप पण जुना आहे, नवीन पाईप टाकलेला नाहीये.
म्हणजे नवीन नाही टाकला.
आणि ज्या त्या वॉल आहेत, ज्या ब्रिजच्या वॉल आहे, साईड वॉल ज्या 3-3 फुटाच्या असते, त्याच्यामध्ये चुकूनही लोहा वापरलेला नाहीये.
म्हणजे कोणत्याच एस्टिमेट प्रमाणे लोहा वापरलेला
कोणत्याच एस्टिमेट प्रमाणे नाहीये. आम्ही जेव्हा विचारपूस केली होती, माझ्याकडे उपसरपंच सोबत होते ते त्यावेळेस आणि सरपंच पण होते, पण त्यांनी आम्ही विचारणा केली असता त्यांनी शर्मा त्यांचा नंबर नाही म्हणाले. त्याच्यानंतर तुम्ही ते गांजरे साहेब म्हणून होते PWD ला, त्यांना विचारणा करा असं म्हटलं होते त्यांनी.
तुम्हाला म्हटलं होतं PWD.
हा हा हा. आणि कसं बरेचदा आपण वेळ नाही देऊ शकत. आता आम्ही जेव्हा राहणं करत होतो तेव्हा आम्ही बरेचदा पाहणी केलेली आहे रस्त्याची.
अटक न केली तुम्ही त्यांना?
हो, बरेचदा केली, पण त्यांनी काही जाणलं पण नाही आणि रिस्पॉन्स पण नाही दिला प्रॉपर.
त्यांना काही जाणलं नाही. त्यामुळे आता एक
आणि इंगळे म्हणून सुपरवायझर होते इथे.
हो, इंगळे म्हणून.
हा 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 हा, शर्मा इंडस्ट्री, शर्मा कंपनीवाले.
अकोल्याचे आहेत.
अकोल्याचे, बरोबर.
म्हणजे ठेका जिल्हा दुसरा आणि अमरावती जिल्हा दुसरा.
बरोबर.
तरी ठेका
त्यांना असं वाटलं अकोल्याचे जसे अकोल्याचे रोड बनवतात तसंच अमरावतीचा पण करू, असं काहीतरी झालं आहे.
याआधी पण त्यांना असेच रोड बनवले असे ऐकण्यात आहे माझ्या.
हा, बरोबर आहे.
हो.